भूषणमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे अ, पुण्यमाता आईसाहेब महाराज यांचा आज पायदिंडी पालखी सोहळा अ, निघालेला आहे. किरकसालहून हा pandharpur ला निघालेला आहे आणि ह्या सोहळ्याचं आयोजन कसं केलं जातं, किती दिवसाचा सोहळा आहे आणि आईसाहेब कोण आहेत या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत किरकसाल गावचे आदर्श सरपंच अ, अमोल काटकर. माऊली.
रामकृष्ण हरी.
आपला जे आईसाहेबांचा सोहळा हा अ, निघालेला आहे किरकसालहून, कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलेलं आहे, किती दिवसाचा आहे आणि आईसाहेब कोण आहेत?
अ, पुण्यमाता आईसाहेब महाराज यांचं जन्मगाव किरकसाल आहे आणि जवळपास एकशे तेरा वर्षापूर्वी आईसाहेब महाराजांनी श्री क्षेत्र लाटे, तालुका बारामती या ठिकाणी संजीवन समाधी घेतलेली आहे. पुण्यमाता आईसाहेब महाराजांचं जन्मगाव किरकसाल असल्यामुळं आम्ही गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसपासून आषाढी वारीला किरकसाल ते श्री क्षेत्र pandharpur असा पायी दिंडी सोहळा किरकसाल गावकऱ्यांनी सगळ्या सुरू केलेला आहे. या सोहळ्याचं दिंडी चालक कोणच नाही, आमचं गाव हे दिंडी चालक आहे. आदर्श गाव किरकसाल पार परिवार या दिंडीचं नेतृत्व करतो आणि आठ दिवसाचा हा सोहळा आहे. अ, पुण्यमाता आईसाहेब महाराजांच्या पादुका पहिल्या दिवशी म्हणजे आता काल तीस तारीख होती, काल तीस तारखेला अ, नाथबाबाच्या आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये मुक्कामाला आल्या. आज सकाळी तिथून आईसाहेब महाराजांच्या पादुकांचं आणि पालखी सोहळ्याचं श्री क्षेत्र pandharpur कडे प्रस्थान झालं. हा आठ दिवसाचा एकूण सोहळा आहे. पहिल्या दिवशी नाथबाबाच्या मंदिरामध्ये मुक्काम आणि आजपासून आम्ही पहिला मुक्काम आमचा होतो तो अ, आमच्या गावचे सुपुत्र आहेत बबन खशाब गाटकर, ज्यांचं म्हसवडला ते राहतात, त्यांच्या अ, घरी आमचा मुक्काम होतो. दुसरा मुक्काम आमचा साळमुख चौकाच्या अलीकडे शिवतीर्थ मंगल कार्यालय रामराजे भोसले म्हणून आमच्या गावचेच नातेवाईक आहेत, त्यांच्या आमचा दुसरा मुक्काम होतो. तिसरा मुक्काम आमचा जैनवाडी या ठिकाणी नितीन भोंग असे किरकसालचे नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे आमचा तिसरा मुक्काम होतो. आणि चौथ्या मुक्कामाला आम्ही हरिपूजा रेसिडेन्सी वाखरी, आमच्या गावचे नातेवाईक असलेले भागवत गायकवाड सर, ज्यांची वॉरियर्स ऑफिसर नावाची अकॅडमी आहे, त्यांच्याकडे आम्ही मुक्कामाला जातो. चौथा, पाचवा आणि सहावा मुक्काम आम्ही तिथं करतो आणि सातव्या दिवशी म्हणजे आठव्या दिवशी आम्ही सर्वसाधारण आपण तिथून pandharpurहून किरकसालला माघारी प्रस्थान करतो. या सोहळ्यामध्ये आम्ही अश्व असतो आमच्याकडे, ज्ञानदेव पाटोळे यांचा अश्व आमच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाला आहे. गावातले सगळे वारकरी, टाळकरी, माळकरी, हार्मोनियम वादक, मृदंगाचार्य, गायनाचार्य ही सगळी मंडळी स्थायिक जा या वार वा वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. मोठ्या संख्येनं वारकरी आहेत. आता या ठिकाणी आमचे विष्णूपंत कट्टे गोंदवल्याचे माजी सरपंच आहेत, त्यांच्या परिवाराने आमच्या वारीचे या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. पाठीमागच्या बाजूला कचरेवाडीवर विजयराव भोसले आणि त्यांच्या कुटुंबियांनी आमच्या वारीचे या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. असा वारी सोहळा पंढरपूरला जातो. या वारीचं नेतृत्व आमचं गाव करतो, त्यामुळे आगळा वेगळा आमचा वारी सोहळा आहे. यावर्षी आम्ही संकल्प केला आहे प्लास्टिक मुक्त वारी, प्लास्टिक वापरायचं नाही असा आम्ही या वारीचा एक संकल्प करून आम्ही पुढे चाललेलो आहोत.
तर आपल्या गावानं हा पालखी सोहळा या गेल्या वर्षापासून पंढरपूरला सुरू केलेला आहे, पण आईसाहेबांचा अजून एक पालखी सोहळा आपल्या माण तालुक्यात येतो, तो कशा पद्धतीने किंवा केव्हा येतो तो?
आईसाहेब महाराजांच्या तशा पंढरपूरला जाणाऱ्या दोन पालख्या आहेत. एक किरकसालवरून श्री क्षेत्र पंढरपूरला जाणारा एक पालखी सोहळा आहे आणि दुसरा पालखी सोहळा श्री क्षेत्र आळंदीहून श्री क्षेत्र पंढरपूरला जाणारा लाटेकर ग्रामस्थांचा एक सोहळा आहे. अशा दोन पालख्या आईसाहेब महाराजांच्या पंढरपूरला जातात. तिसरा जो सोहळा आईसाहेब महाराजांचा होतो तो आईसाहेब महाराज माघ चतुर्थीला श्री क्षेत्र लाटेहून किरकसाला येतात. ज्यावेळेस आईसाहेब महाराज श्री क्षेत्र ला लाटेहून किरकसाला प्रस्थान करतात त्यावेळेस त्यांच्या माहेर येतात आणि माहेरला एक दिवस मुक्काम करून परत आईसाहेब महाराज ज्या दिवशी परत जातात त्या दिवशी आईसाहेब महाराजांनी समाधी घेतलेला दिवस आहे, संजीवन समाधी घेतलेला दिवस. असा हा सोहळा श्री क्षेत्र किरकसाल श्री क्षेत्र लाटे आणि श्री क्षेत्र लाटे ते किरकसाल असा माघ चतुर्थीला तो सोहळा साजरा केला जातो लाटेकर ग्रामस्थांच्या वतीनं.
तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
हॅलो. तसेच त्यांचे बंधू आपल्या गावचे मुख्याध्यापक त्यांचे बंधू टी एन कट्टे सर हॅलो यांनी या या ठिकाणी आपल्या पायदिंडीचं सोहळ्याचं या ठिकाणी अतिशय चांगल्या रीतीने स्वागत केलं. त्यांचंही आपल्या गावच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. तसेच पत्रकार तसेच पत्र हॅलो तसेच पत्रकार अजितराव कुंभार अजितराव कुंभार त्यांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपल्या पायदिंडी सोहळ्याचं चांगलं शूटिंग केलं आणि त्यांनी या ठिकाणी सभा वाढवली. त्यांचंही आपल्या गाव गावच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
आपल्याला जो कुत्रा दिसत आहे त्या कुत्र्याने सुद्धा या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन किरकसाल ते वाणीची झाडी असा प्रवास केलेला आहे.
या ठिकाणी आपल्या पायदिंडी सोहळ्याचं चांगल्या तऱ्हेनं पायदिंडी सोहळ्याचं या ठिकाणी स्वागत केलं.
कट्टे यांच्या घरी सुद्धा या कुत्र्यानं नाश्ता केलेला आहे.
त्यांचा आपल्या गावच्या वतीनं, संपूर्ण परिवाराच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. त्यांचं श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत श्री तुकाराम ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
या सोहळ्याचे हिंदूराव भाऊंना विनंती आहे की त्यांनी शिवाजीराव कट्टे यांचा या ठिकाणी सन्मान करावा. शिवाजीराव कट्टे सरांचा सन्मान. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर सन्माननीय दत्तात्रय कट्टे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी अर्जुन रसाळ भाऊंना विनंती करणारे आमचे वारकरी, त्यांनी दत्तात्रय कट्टे यांचा सन्मान करावा. त्यांनी दत्तात्रय कट्टे सर, कट्टे सरांचे धाकटे बंधू यांचा या ठिकाणी सन्मान होतो. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पुण्यमाता आईसाहेब महाराज की जय. यानंतर टी एन कट्टे सर या ठिकाणी रवीनानांच्या शुभ हस्ते कट्टे सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर पत्रकार होतोय. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पुण्यमाता आईसाहेब महाराज की जय. प्रसाद तेवढा सगळ्यांनी घ्यायचा. प्रसाद प्रसाद तेवढा सगळ्यांनी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
अं, माऊली, तुमचं नाव काय?
बाळकृष्ण जयसिंग काटकर.
बर, काय करता तुम्ही आता?
मी सध्या मृदंग वाजवतो दिंडीमध्ये.
बर, अजून काय करता?
अजून भजन पण म्हणतो.
बर, हा प्रवास तुम्हाला अजून होतो का?
हो, होतो.
वय किती आहे तुमचं?
वय आता माझं सत्तर वर्ष चालू आहे.
बर बर, अजून काय करता?
अजूनही काय म्हणजे हेच आपलं ना हरिनामच, दुसरं काय करायचं आहे? सर्वांना साथ घेऊन जायचं पांडुरंगाला भेटायला.
बर, आता ह्याच्यातून
हा, महाराजांच्या दिंडीत पण होतं आता जवळजवळ दोन हजार तीन पासनं. ती आता आईसाहेबांची आमच्या गावातनं दिंडी निघाली, मग त्या दिंडीत आता गेल्या वर्षापासून आहे आणि महाराजांना पण भेटतो की मध्ये आधीमध्ये जाऊन दिंडीत जाताना पंढरपुरापर्यंत.
बर.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळ, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तरी pandharpur ची वारी सर्व माऊलीलाच घेऊन सर्व लहान थोर मंडळी, म्हातारी, बालक, वयोवृद्ध माणसं, आणखी चांगली माणसं सर्व पायवारी घेऊन माऊलीचीच कृपा येण्यामध्ये ताकद द्यायची आणि व्यवस्थित जाते ती पांडुरंगाला भेटायला. चंद्रभागे स्नान, तुका मागे स्नान, पंढरीचा वारकरी वारीतो कोणी. आज जवळजवळ आम्हाला दोन हजार तीन पासून ही वा- वारी चालू आहे बघा महाराजांची. महाराजांच्या दिंडीत बी आहे ना, आई साहेबांच्या बी दिंडीत आता चालू झाले नवीन.
धन्यवाद. आईसाहेबांचा पायी दिंडी पालखी सोहळा हा pandharpur ला निघालेला आहे. किरकसालहून जात असतानाच अ, गोंदवले बुद्रुकचे माजी सरपंच विष्णुपंत कट्टे बापू यांच्या निवासस्थानी विश्रांतीसाठी थांबलेला आहे आणि अ, गेल्या वर्षापासून अ, इथे विश्रांतीचा टप्पा या पालखी सोहळ्याचा होत असतो. त्याचबरोबर अनेक वर्षापासून अ, अ, कट्टे परिवार आहे तो वारकरी संप्रदायात आहेच. त्याचबरोबर ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची ते सेवा करत आहेत. आपल्याला माणदेश भूषणशी बोलणार आहेत ते अ, तात्यासाहेब कट्टे सर. काय सांगताल, आज तुमच्या अ, घरी आज निवास म्हणजे पालखी सोहळा आईसाहेबांचा थांबलेला आहे विश्रांतीसाठी?
मुळात आमच्या आम्हाला सांप्रदायिक वारसा आमच्या कुटुंबाला लाभलेला आहे. म्हणजे आमचे आजोबा होते निवृत्ती बंडू कट्टे, तेही वारकरी होते. त्याचबरोबर आमचे वडील नारायण निवृत्ती कट्टे हेही वारकरी संप्रदायामध्ये गोंदवलेकर ब्रह्मचैतन्य महाराजांचा जो वारकरी संप्रदाय आहे त्यामध्ये ते अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यांनी आव म्हणजे वर्षानुवर्ष गोंदवलेकर महाराजांच्या दिंडीवर ते पायी चालत जात होते आणि तोच वसा आमच्या कुटुंबाने, आमचे थोरले बंधू विष्णुपंत कट्टे आणि आम्ही तिघे भाऊ आमच्या परिवाराने जतन केलेला आहे. आता ही किरकसालची आईसाहेब महाराज पालखी दिंडी सोहळा जो आहे तो दिंडी सोहळा या आमच्या परिवाराच्या घराच्या ह्याच्यावरून म्हणजे समोरून जात आहे आणि मग प्रत्येक घरी येणारा व्यक्ती हा संत समजून त्याची सेवा करणे, त्याला होईल तेवढी मदत करणे हा परिवाराला लाभलेला वारसा असल्याने आम्ही या पुण्यमाता आईसाहेब महाराजांच्या माध्यमातून श्री विठ्ठल, श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांची प्रतिकृती किंवा यांचं स्मरण या ठिकाणी आम्ही करतो आणि म्हणून यथाशक्ती जेवढी काही सेवा आपल्याला करता येईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करतो.
कृष्णारी माऊली, नाव काय तुमचं?
रामकृष्ण हरी माऊली. महादेव अवघडे.
उघडे.
हा
बरं, आता पायदिंडी सोहळ्याबरोबर निघालेला आहात, काय सांगताल?
हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि ह्या दिंडीमध्ये इतका आनंद उत्साह व आपल्या आपल्या मनाला वाटतो, हा एक वेगळाच आनंद आहे.
दिंडी चालली ज्ञानोबाची, वारी आली आषाढीची, दिंडी चालली आषाढीची, दिंडी चालली.
ज्ञानोबाची.